आपण या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. अभिजित गायकवाड असं शेतकऱ्यांचं नाव आहे. तर हे नगरवरून आलेले आहेत, अहमदनगर येथून आलेले आहेत. आज यांचा कांदा बाजार भाव काय गेलेला आहे ते आपण बघणार आहोत. यांचा कांदा बाजार भाव आज 3000 रुपये एक नंबर कांदा गेलेला आहे आणि 2 नंबर कांदा 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पण आजचा जो कांदा बाजार भाव होता, एक नंबरचा कांदा बाजार भाव तो 3300 3400 रुपयेपर्यंत आजचा कांदा बाजार भाव गेलेला आहे. आणि यांचा कांदा एक नंबर कांदा 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे, कारण कांद्याची साईज लहान होती म्हणून हा 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पण आज बघायला गेलं तर आजचा कांदा 3300 ते 3400 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल असा कांदा बाजार भाव होता आजचा. तुम्ही लाईव्हमध्ये बघितला असाल, लाईव्ह व्हिडिओ बघितला नसाल तर दुपारचा 10:15 10:30ला माझा सकाळचा व्हिडिओ आहे. सकाळचा व्हिडिओ तुम्ही लाईव्ह जाऊन बघू शकता. आणि आजचा जो हायेस्ट कांदा बाजार भाव होता 3500 रुपयेपर्यंत गरवा कांदा होता. लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे, बघितला नसाल तर जाऊन बघू शकता. त्या अगोदर हा व्हिडिओ बघा. यांचे 4 प्रकारचे कांदे आलेले आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर असे 4 प्रकारचे कांदे निवड करून आणलेले आहेत. अभिजित गायकवाड असं यांचं नाव आहे. 1 नंबर कांदा 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि 2 नंबर कांदा 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि 3 नंबर आणि 4 नंबर कांदा काय भाव गेला आहे, तो लहान कांदा आहे, गोलटा गोलटीमध्ये मोडतो. तर असा कांदा बाजारभाव बघून घेण्यासाठी पुढे कंटिन्यू हा व्हिडिओ बघा. शेतकरी आहेत, यांना बोलायचं आहे. नाव काय आपलं?
अभिजित लक्ष्मण गायकवाड.
अभिजित असं त्यांचं नाव आहे, अभिजित लक्ष्मण गायकवाड. त्यांचा कांदा बघूया. 4 प्रकारे कांदे आणलेले आहेत त्यांनी. 1 नंबर कांदा हा आहे आणि 2 नंबर कांदा हा आहे आणि 3 नंबर याच्या पलीकडे आहे, 4 नंबर याच्या पलीकडे आहे. म्हणजे असं 4 प्रकारच्या निवडमध्ये त्यांनी कांदा आणलेले आहेत. हा 1 नंबर कांदा बघू शकता तुम्ही. आता शेतकऱ्यांचं नाव आहे अभिजित, त्यांना विचारूया कांदा कशा पद्धतीने गेलेला आहे. हां, नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं,
अभिजित लक्ष्मण गायकवाड.
जरा मोठ्यानं बोला. अभिजित लक्ष्मण गायकवाड.
हा,
कांदा कुठून आणलेला? गाव
गाव बाबळगाव तुम्हाला, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. राशीन.
बाबळगाव, तालुका.
हा, कर्जत, जिल्हा अहमदनगर.
हां, बर. हा कांदा किती नंबर आहे तुमचा?
हा एक नंबर कांदा आहे.
1 नंबर कांदा काय भाव गेला सांगा. आणि कांदा तुम्ही किती निवड करून आणलेला आहे, किती कांदे आणलेले आहेत निवडमध्ये सांगा.
कांदा हा चार प्रकारमध्ये निवड केलेला आहे.
हा,
त्यामध्ये 79 पॅकेट आणलेले आहेत.
टोटल सगळे मिळून 79 पाकिट आहेत.
हा,
बरं, त्याच्यामध्ये मला सांगा 1 नंबर कांदा काय भाव गेला तुमचा?
एक नंबर कांदा 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
हा, एक मिनिट सांग.
39 चौकल होतं ते.
हा 1 नंबरचा कांदा आहे, 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे, बरोबर.
हा, बरोबर.
हा कांदा बघू शकता तुम्ही, क्वालिटी बघा कांद्याची आणि कांद्याचा साईज बघा. 1 नंबर कांदा आहे, अभिजित असं शेतकऱ्यांचं नाव आहे. 3000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि 2 नंबर कांदा कसा गेला?
2 नंबर 2500 रुपये गेलेला आहे.
2 नंबर कांदा बघू शकता. थांबा एक मिनिट. हा 2 नंबर कांदा आहे, 1 नंबरपेक्षा जरा कांदा साईज हा लहान आहे. याचा काय भाव गेला सांगा जरा.
सांगा.
2500 रुपये.
म्हणजे 1 नंबर कांदा हा गेलेला आहे 3000 रुपयाने आणि तो जो पुढचा 2 नंबरचा कांदा आहे 2500 रुपयाने, बरोबर?
हो बरोबर.
तिकडचा पलीकडचा 3 नंबरचा सांगा.
3 नंबर 2000 रुपये गेलेले आहे आणि 4 नंबर हे 17 रुपये गेलेले आहे.
3 नंबर कांदा 2000 रुपयाने गेलेला आहे आणि 4 नंबरचा
17 रुपये.
1700 रुपये क्विंटल गेलेला आहे. म्हणजे असं तुम्ही 4 प्रकारे कांद्याची निवड करून आणले होते यांनी. तर मला सांगा, तुम्ही सर्व मिळून किती पिशवी आणलं होतं?
79.
79 पिशवी आणलेलं आहे. हे बियाणं कोणतं आहे कांद्याचं?
पंचगंगा बसवंत.
पंचगंगा बसवंत. या कांद्याला मला सांगा, सर्व पीक किती महिन्याचं आहे?
हे खरं तर 3 महिन्याचं पीक आहे, पण पावसाने वातावरणाने हे कमीत कमी 4-4.5 महिने काढण्यासाठी गेलेलं आहे पीक.
हां, अच्छा, म्हणजे हवामानचा बदल झाल्यामुळं 4 ते 4.5 महिने झाले.
हा गेलेलं आहे काढाय.
अच्छा, मग तुम्ही मला सांगा, याला पाणी किती महिन्यानंतर बंद केलं?
पाणी ह्याला कमीत कमी 1 महिन्यानंतर बंद करून टाकलेलं.
म्हणजे 3 महिने पूर्ण झाल्यावर चौथ्या महिन्यामध्ये तुम्ही पाणी किती दिवस बंद केलं होतं?
हा पाणी पूर्ण बंद करून टाकले. 1 महिना केला, त्यानंतर 1 महिन्याने काढला कांदा.
अच्छा, म्हणजे 1 महिना पाणी तुम्ही बंद केलं.
हो
मग 1 महिना बंद करून कांदा पडल्यावर, वाळल्यावर मग तुम्ही काढला.
हो
बरं, मला सांगा, हा पंचगंगा बियाणं आहे ना?
हो.
हां, याला खर्च किती आला आहे तुम्हाला?
याला एकरी खर्च 50,000 रुपये आलेला आहे.
एकरी खर्च 50,000 पर्यंत आलेला आहे.
हो.
बरं, आणि याचे तुम्ही रोगराई काय लागलं होतं याच्यावर?
रोग करपा बुरी.
लागलं होतं का?
हा करपा खूप आलता. नदीच्या शेजारी क्षेत्र हे पूर्णपणे नदीचं बी पाणी पावसाचं पाणी सोडून दिलता कांदा, पण करप्याची फवारणी व्यवस्थित घेतल्यामुळं, कॅब्रोटॉपची फवारणी घेतल्यामुळं हा कांदा व्यवस्थित आला.
हां हां हां. अच्छा, म्हणजे करपाचा रोगराई ह्याच्यावर आलं होतं.
हो कॅब्रोटॉप.
तुम्ही मग औषध कोणतं मारलं? कॅब्राडॉक. बरं बरं. आणि फवारणी मला सांगा, किती महिन्याला किंवा किती दिवसाला फवारणी केलेलं आहे?
एक आठवड्याला फवारणी घेत होतो मी.
आठवड्याला आठवड्याला फवारणी केलं, म्हणजे महिन्यातनं 3 वेळा का 4 वेळा?
हा 4 वेळा.
आठवड्याला, प्रत्येकी आठवड्याला?
हा प्रत्येक आठवड्याला. पाऊस झाला की कंटिन्यू, पाऊस उघडला की लगेच फवारणी देत होतो.
बर, आता अजून कांदा आहे का?
आता अजून 1 एकर काढायचं राहिलाय, त्यात कमीत कमी 150 गुन्हे निघेल.
हां, 150 गोणी म्हणजे अजून निघतील तुमचा. अजून 1 एकर काढायचा राहिलेला आहे. बरं बरं. मागच्या वेळेस तुम्ही कांदा आणला होता का? मागच्या 2 महिन्यामध्ये, 1 महिन्यामध्ये?
हो आणलेलं, मागच्या 5 दिवसापूर्वी आणलेलं.
म्हणजे मागच्या आठवड्यात तुम्ही आणला होता, 5 दिवस अगोदर म्हणताय.
हो हो.
तेव्हा कांदा 1 नंबर तुमचा काय भाव गेला होता?
30 रुपयेच गेलता, पण मीडियम क्वालिटी ती 28 रुपये गेलती.
तालुका कोणता आहे?
कर्जत.
कर्जत.
हां, इथून 250 किलोमीटर आहे बाबुळगाव तुम्हाला.
किती किलोमीटर आहे इथून कर्जत? अरे बापरे, 250 किलोमीटर, लईच लांब आहे.
हो,
मग तुम्ही मला सांगा, ह्या एका पिशवीला भाडं किती घेतलं आहे? हा एक पिशवी आहे, याला प्रति पिशवीला भाडं किती आहे यांना आपण
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये भाडं आहे.
बापरे, मग 79 पिशव्या आहेत तुमच्या टोटल.
हा
मग किती टोटल भाडं घेतलं का?
हा, 8,900 रुपये, 9,000 रुपये भाडं गेलं असेल.
9,000 आणि चहा पाणी काय 100, म्हणजे 10,000च्या घरात पकडा घे.
चहा पाणी 500, हा 10,000.
फक्त तुम्हाला 80 गोण्या मार्केटमध्ये आणण्यासाठी 10,000 रुपये खर्च झालेला आहे.
हो.
हां हां. तर शेतकरी बांधव, यांची आपण कांद्याची निवड बघितलेली आहे, कांद्याची क्वालिटी बघितलेली आहे आणि कांदा हा 1 नंबर कांदा हा गेलेला आहे 3000 रुपये आणि हा आहे 2 नंबर कांदा. 2 नंबर कांदा अशा पद्धतीने गेलेला आहे आणि त्यांचा 3 नंबर कांदा इकडं आहे. हा बघू शकता, 3 नंबर कांदा आहे त्यांचा आणि हा आहे 4 नंबर कांदा. तर त्यांचा फोन आलेला आहे. तर शेतकरी बांधव, असेच सोलापूर जिल्ह्यातून तुम्हाला कांदा बाजारबद्दल व्हिडिओ दाखवण्यात येईल. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कांदा बाजार भाव तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल.